Hi hello नमस्कार. तर आजच्या एक नवीन व्लॉग किंवा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझं आत्ता वाजले साडेपाच, तर साडेपाच ते नऊपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. कारण की म्हणजे मी संध्याकाळची जे स्वयंपाक वगैरे आहे, जे बेसिक कामं सगळेच बाह्या करतात, तर ते मी कशा पद्धतीने करते, किती वेळेपर्यंत माझं सगळे कामं आटपतात, ते सगळं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सॉरी, कारण चार पाच दिवस आहे ना आपले व्हिडिओ आले नाही, कारण की मला आहे ना म्हणजे कामं पण होते दुसरे आणि सारखं सारखं तेच तेच कामं कसं काय दाखवावं म्हटलं, म्हणून मग आहे ना शूटच केलं नाही मी. तर आत्ता करायची मला घरातल्या कामांना सुरुवात. श्रेयांचे हातपाय धुवून दिले फक्त मी आत्ता. हे बघा, हाय कर, हाय कर ना. नाही का बरं नाही करायचं? हाय, अरे कर ना येडा. तर श्रेयांचे हातपाय धुवून दिले, आता अजून खुशीचे हातपाय धुवून देते आणि त्यानंतर मग घरातल्या कामांना मी सुरुवात करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करू. आता सगळ्यात आधी मी हा पसारा आवरणार आहे सगळा. तरी बघा, कारण मुलांना मी कधीच नाही म्हणत नाही पसारा घालायला, कारण त्यांचं हेच वय आहे पसारा घालायचं, त्याच्यामुळे मग घालून देते. आणि आता एवढं सगळा पसारा आवरायचा, अजून कपडे काढून आणायचे मला धुतलेले, काही काढून आणले काही काढून आणायचे, तर आता ते काढून आणते आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेते अगोदर.
तर आहे ना मी इथे आता आहे ना जे धुणं वगैरे काढून आणलं होतं ना तर ते आवरायला घेतलं होतं, कारण की दिवसभर धुणं म्हणजे लवकर ना आता पावसाचं वातावरण त्याच्यामुळं लवकर वाळत नाही. उन्हाळ्यामध्ये तसं तासा दीड तासात आवरून जा म्हणजे वाळून जातं धुणं, पण आता आहे ना दिवसभर जरी ठेवलं ना तर काही जाड कपडे जर असले ना तर ते संध्याकाळपर्यंत ते त थोडेफार ओलेच राहते. त्याच्यामुळे मग मी दिवसभर काढतच नाही जर पावसाचं वातावरण नसलं तर, म्हणजे मग दुसऱ्या कपड्यांचा वास येत नाही. तर मग इथे ते सगळं धुणं मी काढून आणलं आणि ना व्यवस्थित घड्या घालून ठेवायला घेतलं होतं. तर अगोदर जे आधीपासून माझे व्हिडिओ बघत असेल त्यांना माहीत असेल की अगोदर आहे ना मी कपड्याशी एक जाळी केली होती, घेतलेली होती विकत ती कपडे ठेवण्यासाठी, कारण दररोजचे वापरण्या कपडे ना मग ते ओळण्या बांधायला मला नाही आवडत घरामध्ये, त्याच्यामुळं मी ती जाळी घेतली होती आणि त्याच्यातच मग आमचे दररोजचे डेली यूजचे जे कपडे असायचे ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे. पण आत्ता पण ते पण मला असं बघायला पण व्यवस्थित वाटत नव्हतं आणि घड्या घालून जर ठेवलं ना तरच ते दिसायला चांगलं दिसायचं, नाही तर मग खूप असं वेगळंच वाटायचं, पसारा पसारा वाटायचा. तर काही आता काल माझ्या दोन साड्या होत्या, म्हणजे खूप बाहेर गेले होते त्याच्या पण, तर मग आता जी ठेवून द्यायची होती ती साडी लगेच बाजूला घडी घालून ठेवून दिली आणि इकडे दररोजचे डेली चे वापरायचे जे कपडे तर ते ठेवायला घेतलं. तर हे ना मिशोवरून मी बोलवलं हे कपाट, खास म्हणजे शूर्या की ही तशी बघितली तर, पण याच्यामध्ये आपण कपडेसुद्धा ठेवू शकतो आपले डेली यूजचे. तर आमचे ना चौघा जणांचे आरामात डेली यूजचे जे कपडे आहेत ते याच्यामध्ये बसून जातात. तर याला आहे ना जवळपास चार पाच पाच सहा कप्पे आहे, सात कप्पे वाटतं. तर आरामात सगळे कपडे याच्यामध्ये बसून जातात. तर मी ना चौघांचे चार कप्पे केले, म्हणजे एका कप्प्यात फक्त माझे, दुसऱ्याच्यात मिस्टरांचे, तिसऱ्याच्यात खुशीचे आणि चौथ्याच्यात स्त्रियांचे, आणि दोन जे कप्पे उरतात त्याच्यात म्हणजे श्रग, स्वेटर, स्टोन जे आपले बाकीचे कपडे असतात तर ते ठेवून देते मी. म्हणजे मग एक ठिकाणी सगळे राहून जातात. आणि फॅन पण तिथंच ॲडजस्ट करून दिला आहे. आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि हे जे बेडशीट आहे ते आवरायला घेतले, कारण आता मुलं आहे ना, मुलांना म्हणजे त्यांचं हेच वय आहे पसारा घालायचं, खेळायचं. आणि आपण जर त्याच्यातच सारखं त्यांना गागत राहिलं का पसारा घालू नको, पसारा घालू नको, तर मग त्यांनी त्यांचं बालपण कधी जगायचं. <laughs> तर त्याच्यामुळं मी म्हणजे बोलत तर नाही जास्त, पसारा घालताय तर घाला, कारण एक दीड तास लागतो फक्त आवरायला आणि आपण एक दीड तासासाठी मुलांवर ओरडायचं रिकामटच, त्याच्यामुळं मग मी गागतच नाही. पसारा घालू वाटलं जितका घालायचं तितका घाला आणि मग एक दीड तासात आवरून घ्यायचा सगळा पसारा. तर इथे ना बेडशीट हे ते सगळं गोळामोळा करून ठेवेल राहतं, इकडचं कपडे तिकडं, तिकडचे कपडे इकडं, खाली सगळं पडेल राहतं. तर मग ते सगळं आवरून घ्यावं लागतं चार साडेचार वाजेपर्यंत. आणि ज्यांच्या घरामध्ये मुलं आहे ना त्यांच्या घरामध्ये तर म्हणजे त्या बायांना माहीतच असेल की किती पसारा राहतो आणि किती आवरलं तरी ते जसले आणि तसंच होतं एक दीड तासामध्ये. तर मग आता सगळं व्यवस्थित बेडशीट वगैरे झटकून घेतले. आणि हे आहे ना अगोदर मी भरपूर उशा ठेवेल होत्यावर, पण जितक्या माझ्याकडं आहे सगळ्या ठेवल, दोन्ही पलंगांवर राहायच्या. पण नंतर म्हटलं उगाचच सगळ्या खराबच होऊन जाऊ राहिलं, त्याच्यामुळं मग मी त्या आहे ना उन्हात ठेवल्या, एक दिवसभर वाळून वाळवल्या चांगल्या आणि कॉटमध्ये ठेवून दिल्या, कारण की सगळ्याच खराब होऊन चालल्या होत्या. आणि लहान मुलं म्हटल्यावर आहे ना कोणतीच वस्तू नीटनेटकी राहत नाही, त्याच्यामुळं मग म्हटलं नकोच त्यावर. त्याच्यामुळं मग ते एक प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून मी कॉटमध्ये ठेवून दिलं आहे. आणि इथे आहे ना मी साखळ्या घेतल्या, पण या सा साडीला आहे ना अशी एक डिझाईन आहे खाली दोरीची, त्याच्यामुळं ती सारखी दोरी त्या साखळ्यांमध्ये अटकायची. असं झालं होतं, म्हटलं कधी एकतर साखळ्या काढून टाकावं नाही तर मग साडीच बदलून टाकावं असं वाटत होतं. पण खूप कंटाळा येतो मला या गोष्टीचा. <laughs> तर आहे ना इथे आता खुशीचं आले खुशी आल्यावर आहे ना तिला काही डबा वगैरे काढायचं लक्षात राहत नाही, तर मग ती तसं दप्तर ठेवून देते. मग त्याच्यातून मग डबा बॉटल काढून घ्यायची घासायला. आणि दप्तर आहे ना त्या जे कपड्यांचं जे कपाट आहे नवं त्याच्यावरच मी एक साईडला ॲडजस्ट करून दिलं आहे, म्हणजे मग ती खास जागा तिच्या दप्तरासाठी राहून जाईल तिथं. तर अशा पद्धतीने बऱ्याचशापैकी या घरातला पसारा आवरला आहे. आता फक्त घर झा झाडून घ्यायचं आहे. आता शोकेशवरचा पसारा दाखवते मी तुम्हाला. तर बघा शोकेशवर कसा म्हणजे मिस्टरां मिस्टर जिथे कामाला आहे ना तिथे बरेचसे कागदपत्र राहतात लोकांचे वेगवेगळे, आधार कार्ड, बँकेचे पासबुकचे झेरॉक्स असे बरेचसे कागदपत्र येत राहतात घरी पण. त्याच्यामुळं मग ते खूप आवरून ठेवावं लागतं, कारण की जर एक जरी कागद आपल्याकडून हरवला ना तर मग रिकामटं म्हणजे परत लोकांकडे मागावं लागतं, त्याच्यामुळे ना खूप आवरावं लागत राहतं हे सगळे कागद. तर आता आहे ना सगळं घर झाडून घेतलं आहे बघा आणि एकदम व्यवस्थित आवरून घेतलं आहे. आता हे काही जास्त वेळ राहायचं नाही आहे, पण मग अशा पद्धतीने आवरलं आहे. आणि इकडे ना आता किचनमधला पण पसारा दाखवणार आहे. दिवसभराचे जे खायचे प्यायचे जे काही भांडे निघतात आणि श्रेयांश सारखं किचनमध्येच राहतो, त्याला काय आवडतं काय माहिती एवढं तिकडं पसारा घालायला. तर हे बघा इथे ना ते आप्पे पॅनचं जे खोकं होतं ना ते त्याने खाली टाकून दिली होती पाटी आणि हे सगळं. आता हे ना दुपारी मी खिचडी गरम केली होती तव्यावर, म्हणजे खिचडी भात. तर मग आहे ना तो ते भांडे सगळे होते, कप दोन तीन वर काढलेले होते, तर ते परत बॉक्समध्ये घालून ठेवले आणि असं पद्धतीने जे जे जिथल्या तिथं ठेवून दिलं. आणि हे सुद्धा किचन आहे ना झाडून घेतलं व्यवस्थित आणि इथला पसारा क्लीन केला आहे.
तर आता फायनली बघा सगळं माझं किचन पण आवरलं आहे, म्हणजे जो काही पसारा होता तो सगळं झाडून झुडून घेतलं आहे व्यवस्थित. आणि आज तर भांडी काही म्हणजे सकाळीच लगेच लावून दिले होते मी, त्याच्यामुळं भांडी काही नव्हती. आता फक्त आहे ना जे चहा नाश्त्याचे दिवसभर पोरं जे जेवले तर तेच भांडे राहिले. तर आता मी सगळ्यात आधी मी फ्रेश होते आणि त्यानंतर भांडे घासणार आहे, कारण की खूप घाम आला आहे मला, त्याच्यामुळे मी आधी अगोदर आहे ना हातपाय धुवून येते आणि मगच भेटते. तर फायनली मी आता आहे ना हातपाय धुवून घेतले, म्हणजे रेडी झाली, थोडंसं पावडर वगैरे लावली आणि खुशीचे पण हातपाय धुवून दिले, कारण ती शाळेतून आली आणि त्याच्यानंतर लगेच झोपून घेते ती. तर म्हणजे चार साडेचार पाचलाच उठते डायरेक्ट, दोन वाजता झोपली का. तर मग आता आहे ना तिचे पण हातपाय धुवून दिले. आता एक दीड तास ती खेळल सहा सात वाजेपर्यंत आणि त्यानंतर मग अभ्यासाला बसेल, म्हणजे तोपर्यंत माझा पण स्वयंपाक होऊन जातो. आणि मग त्यानंतर मग मी तिचा शाळेत जो तिच्या मॅडमांनी अभ्यास दिलेला राहतो तो तो घेते घरी. तर आता खुशी जाईल खेळायला थोड्या वेळ आणि मी माझा स्वयंपाकाचं बघते काहीतरी.
तर इथे वाजले होते संध्याकाळचे सात आणि मी ना स्वयंपाक करायला घेतला होता. तर स्वयंपाकामध्ये आज फक्त खिचडी आणि सफेद भात करायचा होता, कारण मम्मीच्या घरी आज सवासणींचा कार्यक्रम होता. तर मम्मीने तिथे पाठवला होता स्वयंपाक, खीर, काळी रशी आणि पुरणाच्या पोळ्या. तर म्हटलं आता फक्त आहे ना ढवळा भात घालू काळ्या रशीसोबत आणि थोडीशी खिचडी करू. तर मग इथे आहे ना खिचडीचं सगळं मटेरियल चिरून मसाला परतू राहिले मी इथं आणि मस्तपैकी सोयाबीन टाकली, कारण सोयाबीन टाकून आहे ना खिचडी आवडते आम्हाला सगळ्यांनाच. आणि इथे ना सफेद भात शिजायला लावला आहे, म्हणजे काळ्या रशीसोबत होईल. आणि त्यानंतर आहे ना मी इथे श्रेयांशला आहे ना ए बी सी डी एक दोन शिकवत होते आणि तो म्हणत पण होता माझ्या मागे.
B C D E E F G H I J J J K L M N O P Q.
तर अशा पद्धतीने श्रेयांशचा आहे ना मी म्हणजे त्याला म्हणजे तो म्हणतो म्हणून मी त्याला शिकवते, नाही का मी बळजबरी करत नाही त्याला का तू म्हणच म्हणून. तो खूप छान म्हणतो, त्याच्यामुळं मग मी म्हणायला लावते त्याला. आणि तो पण म्हणतो त्याचं त्याची इच्छा असली ना तर त्याच्या मूडवर डिपेंड राहतं त्याला म्हणायचं आहे का नाही, नाही तर आपण किती म्हणायला लावलं तरी तो म्हणत नाही. त्यानंतर मी इथं खुशीच्या शाळेतला अभ्यास घेत होते. तिला आज ओ किंवा मग शून्य लिहून टाक म्हणजे लिहून आणायला लावलं होतं. दररोज राहतच तिचा अभ्यास काहीतरी दिलेला राहतो तिला, तेवढं मग करून घ्यायचं राहतं. तर हे बघा इथे ना तिला इथे सी लिहून सांगितली होती आणि परत स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन अशा बऱ्याचशा देतात सरावसाठी घरी.
तर मग तोच अभ्यास घेत होते. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, आवडला असेल तर नक्की लाईक करा.